लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा करी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
हो.
आज आपल्यासोबत पिंपळखुटा येथे रामनवमी महोत्सव सुरू आहे. या प्रित्यर्थ गेडाम, संत कवी गेडाम जे आपल्यासोबत आहेत, ज्यांनी परमहंस शंकर महाराजांचा ग्रंथ लिहिलेला आहे.
चरणामृत.
तर आपल्याला ते लहानुजी बाबांच्या जीवन प्रवासावरती त्यांच्याकडे जे काही अनुभव आहे ते सांगणार आहे.
हो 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 हो.
दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव आहे बाबासाहेब गोविंदराव गेडाम.
तुमचं राहणं कुठे आहे?
माझं राहणं राळेगाव, हां, जिल्हा यवतमाळ.
राळेगावला. तर तुमच्या संपूर्ण जीवन प्रवासातील तुम्हाला आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव या बाबतीत थोडक्यात माहिती सांगा, प्रसंग सांगा एखादा अनुभव.
हो हो. अनुभवाचा प्रसंग माझ्या जीवनात आलेला नाही, कारण त्यांची आणि माझी भेट दर्शनाच्या निमित्तानं झाली नाही.
बरं, झाली नाही. बरं
कारण मी जम्मू काश्मीरला 15 वर्ष पोस्टामध्ये नोकरी केल्यामुळे मी त्या सेवेपासून वंचित झालो.
बरं बरं. हो, वंचित.
परंतु राष्ट्रसंताचं साहित्य वाचल्यामुळं मला लहानुजी महाराजांचा अधिकार काय आहे हे मला कळला.
हो, कळलं, माहीत झालं. बरं बरं,
त्यातला फक्त एक प्रसंग सांगतो, वाङ्मयीन प्रसंग आहे तो.
सांगा सांगा. हो हो, सांगा.
राष्ट्रसंतांना सगळं साहित्य जर वगळलं तर एका शब्दामध्ये लहानुजी महाराजांचा अधिकार सांगितलेला आहे.
हो, सांगा.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, मी संतांचा ठेकेदार, मी संतांचा ठेकेदार, हिंडलो भारतभर, परी संत लहानुजी सम संत प्रखर देखिला नाही.
हो हो
आणि माझे गुरुवर्य रामकृष्णदादा बेलूरकर यांनी लीलामृतमध्ये जे लिहिलेलं आहे त्याचे मी अनुभव सांगू शकतो की जेव्हा महापूर आला टाकरखेडला,
हो हो, बरोबर, सांगा. हो
तेव्हा सगळी टाकरखेडची जनता बाबांकडे गेली आणि बाबांकडे गेल्यानंतर त्यांनी म्हटलं की बाबा आम्हाला मारता काय आता?
हो
गावामध्ये पाणी शिरलं, लोकांमध्ये हाहाकार झाला, परंतु लहानुजी महाराजानं एक जमिनीवर थाप मारली लेखाचे मारतं काय आम्हाले, आणि पाणी ओसरायला लागलं.
हो
हा लीलामृतमध्ये प्रमाण आहे, प्रमाण बेलुकदादांनी लिहिलेलं.
उल्लेख. बरोबर.
दुसरा प्रसंग मी तुम्हाला जनार्दन बोथेचा सांगतो.
सांगा सांगा.
राष्ट्रसंत आणि लहानुजी महाराज हे एकमेकाच्या भेटी तुकडोजी महाराज लहानुजी महाराजच्या भेटीकरता गेले, परंतु त्यावेळी ढगाळ वातावरण होतं. जनार्दन बोथेंना असं वाटलं की आपण फोटो काढावा, परंतु त्या ढगाळ वातावरणामध्ये फोटो निघत नव्हता.
हो
तर तुकडोजी महाराजांनी लहानुजी महाराजांना, बाबा आपण बाहेर बसू, बाहेर आले तरी पण ढगाळ वातावरणात जनार्दन बोथेला फोटो काढता आला नाही. तर हे लहानुजी बाबांना कळलं आणि त्यांनी सूर्याला एक आज्ञा केली, अबे निघणं बे नगभर,
हो हो, काम आहे कोण बघ.
नगभर निघणं बे म्हटल्याबरोबर लख्ख प्रकाश झाला आणि त्या लख्ख प्रकाशामध्ये तो फोटो निघाला. तो एक जोडीचा फोटो आहे, तो इतिहासात म्हणजे प्रदर्शित आहे, प्रसिद्ध आहे तो फोटो.
बरोबर. हो हो, प्रसिद्ध प्रसिद्ध.
असे दोन चार प्रकार आहे. आणि तिसरा प्रकार, त्यांनी लहानुजी महाराज हे नुसते संत नव्हते, तर राष्ट्रसंताप्रमाणे काही अंशी का होईना पण देश कार्य केलं.
हो
आर्वीला त्यांनी सत्याग्रह केला,
हो
लाल तोंडे हो निघा, आता काळ तोंडे बावरले.
हो.
स्वातंत्र्य लढ्यात त्यांचा सहभाग आहे, याला प्रमाण आहे.
स्वातंत्र्यपूर्व काळात सहभागी लहान.
ते तहसील समोर जाऊन आता काळ तोंडे बावरले, लाल तोंडे हो निघून जा, हे म्हटलेलं आहे.
बरोबर. निघून जा. बरोबर.
असे अनेक लीलामृतमधले अनुभव सांगू शकतो, परंतु प्रत्यक्ष मला अनुभव आला नाही.
तुम्ही ते परमहंस शंकर महाराजांवरती जे ज्ञानामृत लिहिलेलं आहे, चरणामृत, हो, तर त्याबद्दलची माहिती सांगा.
आणि चरणामृत, चरणामृत, हो, चरणामृत बाबांनी मला लिहायला लावलं आणि रामकृष्ण दादांनी नाव माझं सुचवलं की माझे आता अवयव थोडे थकले आहे, त्यामुळे मी लिहिणार नाही, परंतु मी तुम्हाला माणूस देतो.
बरं. अच्छा. हो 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 हो.
आणि त्या माणसाचं नाव माझं सांगितलं आणि मग बाबांनी माझी नियुक्ती केली आणि मग लोकांकडून माहिती मिळवून मी 31 अध्यायाचं ते केलं.
अच्छा. चरणामृत.
31चा अर्थ असा की 31ला जर उलटं केलं तर 13 होतात, आणि त्यामुळे मी त्या भावनेतून लिहिलं की सब कुछ नाही मेरा सब कुछ तेरा, त्यामुळे ते सुंदर असं बनलेलं आहे.
हो. सब कुछ तेरा है, सब कुछ तेरा, अशा भावना. हा.
आणि 113च ओव्या एका अध्यायामध्ये लिहिल्या.
हो, त्याच्यापेक्षा जास्त.
नाही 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 नाही, एका अध्यायात नाही, प्रत्येक अध्यायात 113 यासाठी की वाचणाऱ्याला सुलभ व्हावं आणि ते समजावं आणि माझी भावना स्पष्ट व्हावी आणि वाचकाच्याकरिता बी ते सुलभ व्हावं, त्याकरिता मी ते लिहिलेलं आहे.
लहानुजी बाबावरती तुम्ही की नाही, तुमची आणि माझी जेव्हा भेट झाली टाकरखेडला एकदा, लहानुजी बाबांचा एक मंत्र म्हणत होते तुम्ही.
हो
ज्यावेळेस सुवर्ण कलशाची स्थापना झाली रामजी दादा राठोडांनी, त्यावेळेस एक मंत्र म्हणत होते लहानुजी बाबांचा.
हो, दोहे आहे ते, दोहे.
हो.
हो, दया करो हे लहानुजी बाबा, आया तुम्हारे द्वार. दया करो हे लहानुजी बाबा, आया तुम्हारे द्वार. तुम पतित के पावन, मेरी नैया कर दो पार, मेरी नैया कर दो पार. दिन दुखियों के तुम हो दाता, तुम्हारी कीर्ति महान. सांझ सवेरे भक्त तुम्हारे गाते हैं गुणगान, बाबा गाते हैं गुणगान. दो है
श्री संत लहानुजी महाराज की जय.
की जय,
परमहंस आडकोजी
महाराज की जय, तन की जय.
सब संतन की जय.